द्वेषबुद्धीने एकदा जर का मेंदूचा मनाचा ताबा घेतला तर माणसाला योग्य आणि अयोग्य याच्यातला फरक समजत नाही आणि आपण काहीतरी वेगळे आहोत हे सिद्ध करण्याच्या नादामध्ये तो आपल्या जवळच्यांनाच इजा करतो. आणि ही गोष्ट मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मुइज्जो यांना आजच्या दिवशी तंतोतंत लागू होते. भारत द्वेषाने ते इतके पछाडलेले आहेत की त्यांच्या ह्या द्वेषाचा हट्ट पूर्ण करण्याच्या नादामध्ये त्यांच्या देशातील एका तेरा वर्षीय मुलाचा योग्य वेळेमध्ये वैद्यकीय मदत न मिळाल्याने मृत्यू झालाय. आणि या घटनेचे पडसाद मालदीवमध्ये उमटलेले आहेत आणि राष्ट्राध्यक्ष होऊन जेमतेम दोन तीन महिने झालेल्या मुइज्जो यांच्यावरती त्यांच्याच सरकारमधील मंत्र्यांनी जोरदार टीका सुद्धा केलेली आहे आणि त्या मुलाच्या मृत्यूसाठी मुइज्जो यांना जबाबदार ठरले. या घटनेमुळे मालदीवसाठी भारत किती महत्त्वाचा आहे हे परत एकदा स्पष्ट होताना आपल्याला दिसते. नेमकं झालं काय ते जाणून घेऊयात आणि मुइज्जो यांना का विरोध होतोय, त्यांचं नेमकं काय चुकलं हेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मालदीव हा छोटासा देश आहे जो खूप साऱ्या बेटांनी बनलेला आहे. ही बेटं एकमेकांना जोडण्यासाठी भारताने मालदीवला सर्व मदत केली आणि तिथल्या मेडिकल इमर्जन्सीसाठी म्हणून भारतानं विमानं सुद्धा दिलेली आहेत आणि तिथे जे मोठं हॉस्पिटल आहे ते सुद्धा भारतानेच बांधलेलं आहे. मग सध्या नेमकं झालं काय तर बघा, रिपोर्ट्सनुसार मालदीवमधील एका तेरा वर्षीय मुलाला मेडिकल इमर्जन्सीमुळे एका बेटावरून मालदीवची राजधानी माले येथील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एअरलिफ्ट करून नेणं अपेक्षित होतं, पण फॉर्मॅलिटी योग्य वेळेमध्ये पूर्ण झाली नाही आणि या शासकीय दिरंगाईमुळं त्या मुलाचा मृत्यू झाला. या मुलाला ब्रेन ट्यूमर होता आणि त्याच्यातच त्याला स्ट्रोक आला. यावरती त्या मुलाच्या कुटुंबियांनी तिथल्या मेडिकल इव्हॅक्युएशन संबंधात ज्या काही अथॉरिटी आहेत त्यांना त्यासाठी संपर्क साधला. त्या कंपनीने एअरलिफ्ट ॲम्ब्युलन्स अगदी बारा मिनिटामध्ये अवेलेबल करून दिली होती, पण गव्हर्नमेंटच्या त्यातल्या त्यात राष्ट्राध्यक्षांच्या इगोमुळं ही ॲम्ब्युलन्स तब्बल सोळा तास उशिरा पोहोचली आणि असा आरोप तिथं होताना दिसतोय. आता खुद्द राष्ट्राध्यक्षांवरतीच टीका व्हायला लागल्यानंतर या कंपनीने असं स्टेटमेंट दिलेलं आहे की unfortunately due to technical problem with the flight at last moment आम्ही तिथं पोहोचू शकलो नाही. म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम असं त्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात आता ही कंपनी राष्ट्राध्यक्षांच्या बचावासाठी उतरलेली दिसून येते. पण या संपूर्ण घटनेला वाचा फुटली मालदीवचे मिनिस्टर मिकाईल नसीम यांच्या ट्विटनंतर. त्यांनी ट्विट केलंय, people should not have to pay with their lives to satisfy the president's animosity towards India. म्हणजे भारत द्वेषाची किंमत ही मालदीवच्या नागरिकांना चुकवावी लागू नये असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं दिसून येत आहे. आणि या घटनेनंतर तिथल्या संतप्त नागरिकांनी हॉस्पिटल बाहेर मोठ्या प्रमाणात निदर्शनं केलेली सुद्धा दिसून येत आहेत. मालदीवमधील मेडिकल इव्हॅक्युएशन्स हे इंडियन ड्रोनियर्सच्या साहाय्यानं केलं जायचं, इंडियन हेलिकॉप्टर्सच्या साहाय्यानं केलं जायचं. याच ड्रोनियरच्या माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये त्र्याऐंशी जणांचा जीव वाचवला गेलेला आहे, जे मालदीवचेच नागरिक आहेत.
आता बघा, काही दिवसांपूर्वी अशी एक घटना घडली होती की एक माणूस समुद्रामध्ये गेला मासे पकडायला आणि तो मिस झाला तिथं. मग योग्य त्या ऑथॉरिटीकडे मदत मागितली गेली, त्या माणसाला शोधण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली गेली, पण सरकारकडून योग्य वेळेमध्ये प्रतिसाद मिळाला नाही आणि तो माणूस अजूनही मिसिंग आहे. गेल्या काही दिवसांमध्ये इंडिया आउटचा पुरस्कार करणाऱ्या तिथल्या गव्हर्नमेंटमुळं आत्तापर्यंत दोन नागरिकांचा बळी गेलेला आहे. मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांच्या इगोसाठी मालदीवमधील नागरिकांचा बळी जातोय असा आरोप तिथले विरोधक करताना सुद्धा दिसत आहेत. आता हे आरोप होण्यामागं खूप मोठी स्टोरी सुद्धा आहे. मुइज्जू निवडूनच आले मुळामध्ये इंडिया आउट या त्यांच्या कॅम्पेनमुळं. त्यांची मागणी होती withdrawal of Indian military forces. त्यांचं म्हणणं असं होतं की भारतीय मिलिटरी ही मालदीवच्या भूमीवरती आहे, हा मालदीवच्या सार्वभौमत्वाला धोका आहे आणि मुइज्जू यांनी त्याच्यामुळेच पंधरा मार्चपर्यंत भारतीय सैन्य माघारी बोलावण्याची सुद्धा सूचना केलेली आहे. खरं तर भारतीय मिलिटरी पर्सनल तिथं आहेत कशासाठी, तर मालदीवची मदत करण्यासाठी. हे इव्हॅक्युएशन्स जे आहेत, मेडिकल इव्हॅक्युएशन्स, याच्यासाठी मदत करण्यासाठी ते आहेत. यासोबतच तिथं दो बेटं जी आहे ती दूरदूर अंतरावरती आहे, तिथं जर का काही घटना घडली तर तिथं मदत करण्यासाठी आहेत, जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी ते तिथं आहेत. तरीसुद्धा केवळ आणि केवळ चीनवरती प्रेम आहे म्हणून मुइज्जू भारताला विरोध करताना दिसत आहेत, भारताचं सैन्य तिथं असण्याला विरोध करतायत. आणि हे भारताचं सैन्य काय तिथं शस्त्र घेऊन नाहीये, तर मदत कार्यासाठी तिथे त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. भारतीय जवानांनी गेल्या पाच वर्षामध्ये पाचशे तेवीस मालदीवन नागरिकांचा मेडिकल इव्हॅक्युएशन्सच्या द्वारे जीव वाचवलेला आहे आणि या संदर्भात खुद्द मालदीवच्या सरकारने सुद्धा स्पष्टीकरण वेळोवेळी दिलेलं आहे. भारताची मदत नको हे आपण समजू शकतो, पण मालदीवची सध्याची कंडिशन जर का बघितली किंवा मालदीवचं जे गव्हर्नमेंट आहे ही एकूण तिथली परिस्थिती हँडल करण्यासाठी सक्षम आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि ते स्पष्ट सुद्धा होताना दिसत नाहीये. नाहीतर दोघांचा बळी आतापर्यंत गेला नसता. मालदीव राष्ट्राध्यक्षांनी मार्च दोन हजार चोवीस पासून त्यांच्या इथं न्यू एअर ॲम्ब्युलन्स सुरू होणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. होणार कधीपासून आहे? मार्च दोन हजार चोवीस पासून. पण सध्या काय याचं उत्तर मात्र तिथल्या राष्ट्राध्यक्षांकडे नाहीये, तिथल्या सरकारकडे नाहीये आणि नागरिकांचा हकनाक बळी जातोय. आता हे जेव्हा होईल तेव्हा होईल, स्वयंपूर्ण होण्यामध्ये वाईट असं काही नाहीये, पण यासाठी निवडलेला मार्ग जो आहे त्या मार्गामध्ये बळी सामान्यांचा जातोय, जे की दुर्दैवी आहे. पुढील महिन्यात मालदीवमधील संसदेच्या निवडणुका आहेत, ज्या मुइज्जू यांना या संपूर्ण घटनेमुळे जड जातील असं म्हटलं जातंय. भारताचा विरोध जो होतोय तो फक्त मुइज्जूंपुरताच मर्यादित आहे असं सुद्धा स्पष्ट होताना दिसतंय, कारण की ते प्रत्येक वेळेस भारत हा विषय इगोवरती घेऊन जात आहेत आणि तसा आरोप तिथले विरोधक तर करतातच आहेत, यासोबतच त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री सुद्धा करताना दिसत आहेत. सध्या तरी आपल्याला हेच स्पष्ट होतंय की मालदीवसाठी भारत हा कालही महत्त्वाचा होता आणि आजही महत्त्वाचा आहे. फक्त चीन प्रेमापोटी भारत द्वेष केला जातोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.